भोर तालुक्यातील शिंदेवाडी येथील शासकीय जमिनीवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण आणि कचरा टाकून पर्यावरणाची हानी केली जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. शिंदेवाडी येथील स्थानिक नागरिकांनी या प्रकरणाबद्दल तीव्र नाराजगी व्यक्त करून संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. थोडक्यात आपण त्यांच्याकडून त्यांचे मत जाणून घेऊयात.
अ, मी रोहिणी मारुती गोगावले. मी आता चार महिने झाले सरपंच झालेली. हा सगळा प्र प्रदूषणाचा भाग दिसतोय, जे खराब कचरा आहे टाकलेला, जे अ, कुठून कुठून येतोय, कंपनीचाही येतोय आणि तो ख घातक आहे शरीरासाठी. त्यासाठी मी हे आता त्याच्यावरती कारवाई क हे करते. त्यासाठी मी पत्रकारांनाही सांगितले, एन एच आयलाही कळवले, आरोग्य विभागालाही कळवले आहे. आणि त्याच्यावरती जर कठोर कारवाई झाली नाही तर त्याच्यावर आम्ही पुढे गावकरी सगळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सगळे आम्ही त्याच्यावरती कठोरात करू हे करू, ग्रामपंचायतीतून उपोषण करू.
उपोषण. प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज शिंदेवाडी गावामध्ये पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. याचं कारण असं की या शिंदेवाडीमध्ये हे पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार मानलं जातं की शिंदेवाडी गाव, आणि या साम्राज्यामध्ये काही शहराभागून शहरातला काही भाग असेल, काही ग्रामीण भाग असेल, तर सगळ्या भागातील कचरा या ठिकाणी टाकत आहेत. मुळात ही जागा राष्ट्रीय महामार्ग एन एच फोर यांची जागा संपादित केलेली साडे साडेआठ एकर आहे आणि त्याच्यामध्ये गेले पाच दहा वर्ष झाले ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे किंवा इथं ग्रामपंचायतीला छोटी जागा देऊन इथं कचरा डेपोचा आपला छोटा गावासाठी प्रकल्प करायचा. पण ते न होता बाहेरची लोक इथं आणून कचरा टाकतात. ह्याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष झालं की इथं आता ग्रामपंचायतमध्ये आता चार सरपंच झाले, आता महिला सरपंच झाले, त्यांनी तो आता पवित्रा घेतलेला आहे, म्हणजे त्यांचं मी स्वागतच करतो. हे गेले चार पाच वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, पण हे झालं नाही. मग त्यात काय होतं की तुम्ही इथं स्थानिक, आता तिथं एक टपरी आहे, तिथे एक महिला असती, तिने काल गाडी एक ग्रामपंचायतीला पकडून दिली आणि त्या ठिकाणी सरपंचांनी त्या गाडीवर कारवाई केली आणि तीन हजार रुपये दंड त्या ठिकाणी ठोठावलेला आहे. आणि मग या ठिकाणी जी घाण येते सगळी, म्हणजे केमिकल असेल, ऑइल असेल, मेडिसिन, ह्या एवढ्या घातक वस्तू या ठिकाणी येऊन पडतात आणि हा कचरा कोणीतरी येतं आणि पेटून जातं आणि ह्याचं बाष्पीभवन होतं आणि त्याच्यामुळे परिसरामध्ये सर्व लोकांना त्रास होतो. मग कालच आम्ही आता आपण जरी आता इतक्या वेळ थांबलेलो आहे तरी आपण आता जरी एक अर्ध्या तासाने आपल्याला तो त्रास जाणवणार आहे किंवा इथं आल्यानंतर काय परिस्थिती होती आहे, कारण वस्तू येते, कारण येणारी जी पिढी आहे आपली भविष्यातली ही यांना घातकच आहे. कारण आत्ता परिस्थिती अशी आहे की इथं पाऊस पडला की इथून जे पाणी जातं ते अगदी निरा नदीला पाणी जातं खाली अख्खं, मग इथलं पाणी म्हणजे ह्या सगळं इथलं पाणी जे काय राडारोडा आहे हा मुरून पाण्याचा सगळा पाण्याचा प्रवाह खाली जातो. त्यामुळं बोरवेल असेल, विहिरी असतील, छोटे छोटे डॅम आहेत, मग ह्याच्यात ते पाणी निघतंय. आता जर वस्तुस्थिती बघितली गावात ते एकाही विहिरीचं पाणी स्वच्छ नाही, एकाही बोरवेलचं पाणी स्वच्छ नाही. प्रशासन हे झोपलंय का? प्रशासनाला ग्रामपंचायत मार्फत किंवा स्थानिक ग्रामस्थांनी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेले आहेत, तरी सुद्धा प्रशासनाचं लक्ष नाहीये. मला प्रशासनाला तहसीलदार असतील, प्रांतसाहेब असतील, सर्कल तलाठी यांना आव्हान करायची की या ठिकाणी तुमची जी संपादित जागा राष्ट्रीय महामार्गाची ही पहिली तुम्ही ॲक्विजिशन करून घ्या, म्हणजे इथं कचरा कोण टाकणार नाही. तुम्ही तुमच्या जागेचं कंपाऊंड करून घेतलं पाहिजे. कंपाऊंड करून घेतल्यानंतर इथं कुणी तसं येणार नाही. मग ह्याच्यामुळे काय होतंय, शासन बी दुर्लक्ष करते आणि हा नबाम सर्व ग्रामस्थांना याचा त्रास आहे. तर मला पत्रकारांना एक विनंती आहे की ही जी आपण वस्तुस्थिती तुम्ही स्वतः पाहिलेली ही सुद्धा त्याच्यामध्ये वस्तुस्थिती मांडणं गरजेचं आहे. एवढं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीनं आमच्या जनतेचा दाबलेला आवाज आपण या रूपाने सर्व समाजापुढे एक पत्रकार म्हणून या ठिकाणी आणतात, त्यामुळे आमच्या गावच्या वतीने तुमचं मनापासून या ठिकाणी तुमचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. सांगायचं तात्पर्य एकच की आमच्या ताईंनी गेल्या सतरा तारखेला या ठिकाणी गावामध्ये ग्रामसभा घेतली होती. अशी ग्रामसभा यापूर्वी कधी झालेली नाही. दहा वर्षामध्ये पहिल्यांदा अशी गा ग्रामसभा सक्सेस झाली. त्याच्यानंतर जे गाव झोपलेलं होतं ते तडकेने जागा झालं आणि त्या तडकेने जागा झालेलं तर कळलं काल या ठिकाणी माऊली असतील, मारुती गोगावले असतील आणि मयूर असतील, ज्ञाना ज्ञानेश्वर शिंदे असतील, सर्व या ठिकाणी ग्रामस्थ आली आणि गा खर कालची ही खर्ची वस्तुस्थिती पाहिली आणि खरंच त्या गावामध्ये ही अतिशय दुर्गंधी जी पसरलेली आहे ह्याला जबाबदार कोण नेमकं, हे स्थानिक प्रशासन का या प्रशासनावरती कोण, याच्यावरती कोण अंकुश ठेवते, त्याच्यावर ह्याच्यावरती लक्ष आपल्याला द्यायला पाहिजे. माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी जो काय जो हा जो इल्लीगल बेकायदेशीर प्रकार चाललेला आहे, आमच्या आमचे कार्यकर्ते एक आमचे मित्र सनी वसाई यांनी वेळ वेळोवेळी या ठिकाणी पत्र पत्रव्यवहार केलेले आहेत. त्यामुळे पर्यावरणाच्या नोटीस देऊन सुद्धा या ठिकाणी माननीय तहसीलदार असतील आणि माननीय प्रांत असतील, माननीय मंडलाधिकारी असतील, माननीय तलाठी असतील, माननीय ग्रामसेवक असेल आमच्या गावातला, कुठल्याही प्रकारचे त्यांनी त्या ठिकाणी त्यांना अहवालाला उत्तर दिलेलं नाही, काय नाही. ते माझ्या दृष्टीने या ग्रामस्थांचे तितके दोषी आहेच, त्यांची मी सखोल चौकशी झाली पाहिजे असं मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी शिंदेवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी ठणकावून सांगतो. आणि
आज आम्ही काल आम्ही एक गाडी पकडली, त्यावर दंड केला तीन हजार रुपये. तर प्रशासनाला आम्ही प वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. एन एच फोरला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तहसीलदार असतील, प्रांत असतील यांनाही पत्रव्यवहार केला आहे. ह्याची कोणी दखल घेतली नाही. ज्या ठिकाणी पैशाची गोष्ट येते त्यावेळेस तहसीलदार असतील, प्रांत असतील ते आवर्जून येतात.
पण अशा ठिकाणी त्यांना काही एक रुपया मिळणार नाही, त्यामुळे ते काही कोण येत नाहीत. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही इथे या. ही जी शासकीय जागा आहे ती साडेबारा एकर आहे, त्याचं तुम्ही कंपाऊंड करून घेण्यात यावं आणि जर तुम्हाला त्यातून काय करता येत नसेल तर आमच्या ग्रामपंचायतला हँडओव्हर करा, तर तिथं आम्ही एखादी जिम किंवा मुलांसाठी खूप मोठं ग्राउंड करू शकतो. किंवा माऊली शिंदे जशी म्हटले की बाबा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, जसं ससूनचं हॉस्पिटल आहे तसं एखादं आम्ही मोठं
उपकेंद्र.
उपकेंद्र आम्ही इथं स्थापन करू शकतो, एवढीच आमची विनंती आहे. आणि जे हे काय अतिक्रमण आहे साडेबारा एकरावर त्याची शहानिशा लवकरात लवकर व्हावी एवढीच विनंती आहे माझी.
मी राहणारी गावचीच आहे. अं, आमची इथं पहिली म्हणजे जागा होती, ही आता एन एच हायवे मध्ये गेलेली जागा आहे. तर अं, आम्हाला जागाच पुढे राहिलेली नाही म्हणून आम्ही इथं आता अं, टपरी टाकलेली आहे आणि इथंच मी थोडंसं छोटं हॉटेल चालवते. इकडून गाड्या येतात रात्रीच्या, कुणाच्याही नावाखाली गाड्या टाकून जातात. रात्रीची मी इथं नसते, सकाळी मी सातला येते ते संध्याकाळी सहाला जाते किंवा आठला जाते. त्याच्यानंतर रात्रीच्या गाड्या येऊन टाकून जातात आणि पहाटे येऊन मी म्हणजे कितीतरी वेळा असं अं, गाड्या पकडायला बघितल्या पण पकडल्या जात नाहीत. कोणतरी आधीच येऊन गाड्यांना बोलून गाड्या खाली करून निघून जातात आणि नंतर आल्यावर अं, गाड्या पडलेल्या असतात. काल अं, माझी बहीण इथं आली होती वर्कआउटसाठी, ती तिने सकाळी गाडी इथं बघितली, ती अडकली होती म्हणून ती अं, गेली नाही पळून. मग त्यांना थांबवलं तरी त्याच्या आधी कोणीतरी घाण कचरा टाकून गेली आणि मग तो सापडला. तो सापडल्यावर मी अं, गा- ग्रामपंचायतच्या कचऱ्यावाल्याला इथं बोलवलं आणि त्याला म्हणलं की चावी घेऊन जा आणि ही अं, चावी ग्रामपंचायतमध्ये देऊन ये. मग त्याच्यानंतर मी खाली जाऊन अर्ज पण दिलेला आणि कचरा त्या गाडीवाल्याने माझं नाव घेतलं. अं, मी तरी अर्ज देऊन आलेली की मग आमचा काय कचऱ्याशी संबंध नाही.
अ, याच्यामध्ये एक असं की काही अ, स्थानिक लोक पण याच्यात सामील असल्याचं बोललं जातं, त्यांना काही देखील
हा, म्हणजे अं, गाडी अं, गाड्या आल्या की गाड आपण म्हणलं ना टाकू नका इथं, तर डायरेक्ट गाववाल्यांची नावं घेतात.
कोणाचे नाव घेतात म्हणजे तिथं?
असं काही सांगता येत नाही की सरपंचांनी सांगितलं किंवा असं. आणि त्यांना फोन केला तर मग ते म्हणतात की आम्ही काय पाठवलेलं नाही.